जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Richa Jitendra Awhad या Jitendra आव्हाड यांच्या पत्नी आहेत. एका कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमामध्ये Swara Bhaskar आणि सुप्रियाताई Sule सुद्धा आमंत्रित होत्या. सुप्रियाताई Sule त्या कार्यक्रमाला येऊ शकल्या नाही असं माझ्या वाचण्यात आलं. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ए पी जे Abdul Kalam अशा महान देशभक्ताची ए पी जे Abdul Kalam सारख्या किंवा ए पी जे Abdul कलामांची तुलना, सरळ सरळ तुलना लादेनसोबत केली की लादेनही त्याच उंचीचा मुसलमान होता आणि त्याला त्याची कारणं होती आणि त्याच्या चारित्र्याचा अभ्यास तरुणांनी करायला पाहिजे. किती भयंकर गोष्ट आहे आणि किती गंभीर बाब आहे ही की राजकारणासाठी आपण एखाद्या विशिष्ट समाजाचं लांगुल चालन करतोय, हरकत नाही. जातीवर आणि धर्मावर आपलं राजकारण चालतं, आपल्या निवडणुका चालतात, त्याची सगळ्यांना कल्पना आहे. पण त्या धर्माचं, त्या मजहबचं लांगुल चालन करत असताना उत्तुंग व्यक्तिमत्वांबद्दल आपण त्याच्यातल्या बोलतो आणि ते बोलत असताना त्यांना आनंद होतो की बाबा आमच्यातल्या एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलतोय. किती गंभीर दुर्दैवाची आणि चिंताजनक बाब आहे की महाराष्ट्रातल्या, भारतातल्या मुसलमानांना आनंदी करण्यासाठी जर का लादेनसारख्या, कसाबसारख्या, अफजल गुरुसारख्या आतंकवाद्यांचं उदात्तीकरण करण्याची जर का आवश्यकता वाटत असेल, आवश्यकता पडत असेल, तर हा जो प्रश्न वारंवार विचारला जातो की इथल्या मुसलमानांना नेहमी वारंवार स्वतःची राष्ट्रभक्ती का सिद्ध करावी लागते, हा प्रश्न किती निरर्थक आहे हे तुम्हाला लक्षात येईल. वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये विमानं घुसवून निष्पाप जीवांची हत्या करणारा Laden याला आपण मोठं दाखवतोय आणि मुलांना सांगितलं जातं की बाबा तुम्ही याच्या चारित्र्याचा अभ्यास करा केवळ मतांसाठी. आणि जर का तो समाज ते ऐकून तुम्हाला मत देत असेल तर त्या समाजाच्या निष्ठेवर, त्या समाजाच्या नैतिकतेवर, त्याच्या मॉरॅलिटीवर, एकंदरीतच त्या समाजाच्या संपूर्ण रचनेवर, त्याच्या असभ्यपणावर, त्याच्या रानटीपणावर, त्याच्या एकंदरीतच सर्व तो जो बाज उभा आहे मजहबचा, त्या सगळ्या याच्यावर प्रश्न आपोआपच उभे राहतात की तुम्हाला खुश करण्यासाठी, तुम्हाला आनंदी करण्यासाठी एका आतंकवाद्याच्या उदात्तीकरणाची, निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या एका व्यक्तीच्या उदात्तीकरणाची आवश्यकता आहे आणि ते ऐकून तुम्ही खुश होता.
आणि ही बाब आमच्या चाय बिस्कुट पत्रकारितेला, हाळकत चघळणाऱ्या या पत्रकारितेला, मराठी पत्रकारितेला ही गंभीर वाटली नाही. म्हणजे भाजपाचा, भाजपाशी संलग्न असलेला एखादा उजवा हिंदुत्ववादी विचारवंत वक्ता जेव्हा बोलतो तेव्हा तो बरळला असा शब्द येतो, जीभ घसरली असा शब्द येतो, पण मुक्ता फळं उधळली वगैरे असे शब्द वापरले जातात. त्याच्यावर चर्चासत्र आयोजित केले जातात. बरं, ते बोललेली गोष्ट वादग्रस्त आहे की नाही याची शहानिशा सुद्धा केली जात नाही. जसं की रामगिरी महाराज, त्यांचं वक्तव्य, त्यांची जीभ घसरली वगैरे अशा पद्धतीचे वक्तव्य लिहून येतात. पण इतकं भयंकर, इतकं गंभीर वक्तव्य हे देशाला, देशाच्या एकतेला तडा देणारं वक्तव्य आहे. तुम्ही केवळ लांगुल चालन करण्यासाठी, तुम्ही केवळ मताच्या भिकेसाठी अशा पद्धतीने फुटीरवादाचं, आतंकवादाचं, या देशाला तोडण्याचं षडयंत्र करत आहात. अशा लोकांना, खलपात्रांना, खलनायकांना त्यांचं तुम्ही उदात्तीकरण करत आहात. यापेक्षा मोठी दु म्हणजे भयंकर चिंतनाची, चिंतेची बाब दुसरी कोणती असू शकत नाही. पण त्या गोष्टीवर कुठेही चर्चासत्र आयोग आयोजित करावं आणि लोकांना, पॅनलिस्टना बोलवावं आणि चर्चा घडवून आणावी असं आमच्या पत्रकारितेला, असं आमच्या पत्रकारांना वाटत नाही. किती भयंकर मोठ्या षडयंत्राचा, किती जबरदस्त मिथकांचा, किती जबरदस्त नरेटिव्हचा भाग आपण होत चाललेलो आहोत दिवस दिवसेंदिवस. दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जर का या महाराष्ट्रामध्ये कोणी Aurangzeb चं उदात्तीकरण करून त्याच्या कबरीवर जाऊन फुलं वाहेल आणि तोही एक राजकारणी असेल असं जर का कोणी सांगितलं असतं, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघासारख्या संघटना तुटून पडल्या असत्या, शिवीगाळ सुरू केली असती की कोणी ब्राह्मणाची अवलाद तिथं जाऊन जर का उदात्तीकरण करत असेल तर वगैरे वगैरे. त्यांनी ठरवून टाकलं असतं की ब्राह्मणच उदात्तीकरण करण. पण जेव्हा खरीखुरी ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली तेव्हा या सगळ्यांनी शेपटं घातली, स्वतःची मुंडकी कुठल्या चुलीत घातली किंवा कुठल्या भोकात जाऊन दड दडून बसली ही लोकं, याची आपल्याला कल्पना सुद्धा नाही. ज्या Aurangzeb ने छत्रपती शंभूराजांच्या सोबत तो ज्या पद्धतीने वागला, ज्याबद्दल बोलायला सुद्धा आपली जीभ जड पडते, त्या Aurangzeb चं उदात्तीकरण ह्या महाराष्ट्राच्या मातीत होत असताना आता त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे थेट आतंकवादाचं उदात्तीकरण आणि त्यांची तुलना ए पी जे Abdul Kalam सारख्या एका देशभक्त मुसलमानासोबत करून, बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांना, काही बऱ्याचशा नाही, थोड्याफार हिंदुत्ववाद्यांना समस्या आहे ए पी जे Abdul Kalam यांच्यापासून ते मुसलमान होते म्हणून, मग ते Hindu का झाले नाहीत असा तुकरट प्रश्न ते विचारत असतात, ज्या प्रश्नाचा हजार वेळा मी उत्तर देऊन बसलेलो आहे. Abdul Kalam हे कोणाच्या घरी वाढले, ते कुठल्या धर्मग्रंथांचं अध्ययन करायचे, भारतीय धर्मग्रंथांवर, Hindu धर्मग्रंथांवर त्यांचा काय विचार होते, भगवद्गीतेसंदर्भात त्यांचे काय विचार होते आणि आपल्या साधू संतांसंदर्भात त्यांचे काय विचार होते आणि ते साधू संतांशी भेटताना कसे भेटायचे आणि कुठं बसायचे, त्यांच्या पायाजवळ ते बसायचे. ह्या कारणांमुळे त्यांची मापं काढणारा हरी नरकेसारखा व्यक्ती, जो वामपंथी, डावा, पुरोगामी वगैरे वगैरे स्वतःला म्हणायचा, ह्या व्यक्तीने ए पी जे Abdul Kalam सारख्या एका महान चारित्र्याची मापं काढावी आणि दुसरीकडे त्यांच्याच पंक्तीत बसलेल्या ह्या आव्हाडांसारख्या लोकांनी, त्यांच्या पत्नीने ए पी जे Abdul Kalam यांच्या महानतेचा उपयोग लादेनला महान दाखवण्यासाठी करावा. हे प्रचंड म्हणजे एक तर गुंतागुंतीचंही आहे, संभ्रम निर्माण करण्या करणारं आहे आणि दुर्दैवी सुद्धा आहे. यांची स्वतःची खेटरं एकामेकाच्या पायात नाही आहेत. कोणीही काहीही बरडतं, फक्त तुम्हाला ते जिंकू शकत नाहीत म्हणून ते तुम्हाला संभ्रमित करून सोडतात. आतंकवादाचं उदात्तीकरण, आतंकवाद्याचं उदात्तीकरण यापेक्षा वाईट, यापेक्षा चुकीची गोष्ट या जगात दुसरी कोणती असू शकते? पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे की आमचा Hindu समाज इतका हांडगा झालेला आहे, नपुंसक झालेला आहे, शंड झालेला आहे की अशा पद्धतीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याची आमची एवढी वृत्ती झालेली आहे ना की त्याला काही मर्यादा नाही आहे. मला खूपदा विचारलं जातं की बाबा, मला काल एक कमेंट होती की तुम्ही नेहमी सर्वांवर सारखी टीका करता, पण आता संघ भाजपाच्या पालखीचे भोई झाल्यासारखे आम्हाला वाटत आहात. माझ्या ह्याच्यात आहे कमेंट. संघ भाजपावर मी किती टीका करतो काय हे सगळ्यांना कल्पना आहे. योग्य गोष्टींच्या बाबतीत मी बोलतो, अयोग्य गोष्टींवर मी टीका करतो. पण तुमची काय अपेक्षा आहे? कोणाच्या बाजूने मी बोलायला पाहिजे? सनातनला सळका म्हणणारा स्टॅलिन त्याच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या तुमच्या नेत्याच्या बाजूला मी बोलायला पाहिजे का? की आज रोजी त्या तिरुमला ट्रस्ट जी आहे त्या ट्रस्टवर ट्रस्टी असलेले एक मिलिंद नार्वेकर सुद्धा आहेत उबाठा सेनेचे. त्यांना कल्पना नव्हती का त्याच्यात चरबी किंवा भेसळ त्याच्यात केल्या जाते? तिथं जर का दुसरा भाजपाचा एखादा असता तर आतापर्यंत किती रान उठवलं गेलं असतं. अशा लोकांना सोबत घेऊन चालणाऱ्या लोकांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसायचं का? त्यांचं गुणगान आम्ही गायचं का? वक्फ बोर्डाच्या बिलाला विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणजे जे सुधारणा बिल आहे ज्याच्यामुळे सगळी जनता पिडल्या जात आहे, रोज नवीन नवीन घटना येत आहेत, कुठं बाजारपेठ म्हणू नका, कुठं मंदिर म्हणू नका, कुठं अख्खं गाव म्हणू नका, त्याच्यावर वक्फ स्वतःचा ताबा दाखवतंय. त्याच्या सुधारणा विधेयकाला विरोध करणाऱ्या लोकांच्या बद्दल त्यांच्या बाजूने आम्ही बोलायला पाहिजे का? मुस्लिम मतांच्या लांगुल चालनासाठी स्वतःचं सत्व गहाण ठेवलेल्या लोकांच्या बाजूने आम्ही बोलायला पाहिजे का? Aurangzeb च्या कबरीवर फुलं वाहणाऱ्या व्यक्तीच्या मांडीला मांडी लावून बसून त्यांचं गुणगान गाणाऱ्या व्यक्तीच्या स्तुतीपर आम्ही बोलायला पाहिजे का? तुमच्या काय अपेक्षा आहेत? मी नेहमी म्हणतो की दगडापेक्षा वीट मऊ, आणि ही मऊ वीट आम्हाला जास्त जवळची आहे. किमान संघ भाजपावर टीका केल्यानंतर तीन तीन महिने ते आतमध्ये तर टाकत नाहीत, त्यांच्यावर सडकून टीका करतो आम्ही. किमान ती आमच्या आम्हाला अंडी तर फोडत नाहीत आमच्या डोक्यावर, कुठल्या निवृत्त अधिकाऱ्याच्या डोळ्याला मारहाण तर करत नाहीत, कुठल्या बापाच्या वयाच्या व्यक्तीला जाऊन कानफळवत तर नाहीत.
निदान हे एवढी सभ्यता त्या लोकांमध्ये आजही आहे आणि जनतेला कायमस्वरूपी सभ्य समाजाची अपेक्षा असते. आमच्यासारख्या लोकांना भारतामध्ये सभ्य समाजाने राज्य करावं आणि सभ्य समाज इथे असावा, सुसंस्कृत लोक इथे असावी, सरकारमध्ये सुसंस्कृत लोक बसलेली असावी अशी अपेक्षा असते. ते धर्मनिष्ठ असावी, धर्माच्या बाजूने असावी. सगळेच लोक सभ्य आणि सुसंस्कृत आहेत अशातला भाग नाही, किंवा काही लोकांना सुसंस्कृत आणि सभ्य सभ्य म्हणणे हा सभ्यतेचा अपमान आहे हे आपल्याला कल्पना आहे. पण परत मी तेच सांगतो की दगडापेक्षा वीट मऊ या नात्याने सरासरी सुसंस्कृत आणि सभ्य कोण आहेत हे संपूर्ण जगाला माहिती आहे. भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला माहिती आहे. एक जबरदस्त इकोसिस्टीमचा आपण भाग झालेला, जबरदस्त नॅरेटिव्ह मधून मध्ये आपण जगत आहोत हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. कोणाकोणाचं आणि कशा कशा पद्धतीनं कशा कशा प्रकारे उदात्तीकरण केले जाते, कशा कशा पद्धतीने संभ्रम या समाजात पेरले जातात याची सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. एखादा व्यक्ती या संभ्रमांच्या विरोधामध्ये जेव्हा भाष्य करायला उठतो तेव्हा चार जाणती लोक, चार जाणकार लोक येतात आणि त्याला सांगतात की अरे बाबा, अहो महाराज, कुठं तुम्ही याच्यात मा चिखलात हात घालताय, तुम्ही धर्म सांगा लोकांना, कशाला राजकारण करताय, कशाला राजकारणात पडायचंय, किंवा तू तुझं काम कर, तू अभ्यास कर, आपल्याला काय करायचंय राजकारणाचं वगैरे वगैरे त्याला सांगितलं जातं. हा यांच्या इकोसिस्टीमचा भाग आहे. आपले पॅरेंट्स सुद्धा आपल्याला घरात हेच सांगतात की तू एकटाच कुठं धर्म करत बसतो, तुझाच Hindu धर्म आहे का, तोच डुबतोय का, गाय तुझीच माता आहे का? पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा हेच सांगितलं जातं. अरे आता अलीकडे रामगिरी महाराजांवर असा क्रॉस टाकून सर तनसे जुदा लिहिणाऱ्या मुसलमानाच्या विरोधात काही पोरं तक्रार तक्रार करायला गेली तर पोलीस म्हणतात की अरे ते वरच्या लेवलचं आहे, तुम्ही कशाला आपल्या गावातलं वातावरण गढूळ करतात, तुम्हीच फक्त Hindu आहात का? सगळीकडे लोक सभ्यतेचा आणि स्वतः मॅच्युरिटीचा आव आणून की आम्ही किती प्रौढ आहोत, आम्ही किती प्रगल्भ आहोत, प्रगल्भतेचा आव आणून आमच्यासारख्या तरुणांना किंवा पोरांना सांगत असतात की अरे तू तुझं काम कर, जग जगाचं काम करतंय, ते त्यांचं काम करतायत, राजकारण्यांनी राजकारणाचं काम करावं. आणि आपल्याला सुद्धा कुठेतरी असं वाटतं की ही बाबा ही लोक मोठी आहेत, हे वडीलधारी लोक आहेत, हे अनुभवी लोक आहेत, कुठेतरी हे मनापासून मनाभावापासून सांगत असतील, पण खरं तसं आहे का नाही? कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ते सुद्धा या इकोसिस्टीमचा भाग झालेले आहेत. माहिती असून किंवा माहितीच्या अभावी ते ह्या बारामतीच्या करामतींचा भाग झालेले आहेत. हेच वाक्य तुम्ही जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, Sharad Pawar गट किंवा इतर कुठल्याही वामपंथी किंवा संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ अशा कुठल्याही संघटनेच्या बाबतीत काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडे जाऊन जर का तुम्ही असं म्हटलं की अरे बाबा ते त्यांचं काम करतायत, ब्राह्मणांना ब्राह्मणांचं काम करू दे, तुम्हाला काय वाटते? अरे त्याच्या घरदारासहित तुमच्या अंगावर येतील ते, ते ऐकून घेणार नाहीत. त्यांना जर का आपण म्हटलं की कशाला अरे बाबा देवा धर्मांवर बोलायचं, कशाला स्वतःला देवाचे बाप वगैरे म्हणायचं, कशाला प्रभू रामचंद्रांची टीका करायची, लोकांना करू दे, तुमचं जगणं हराम करतील ते. कारण की त्यांच्या घरातलं जे राशन येतंय ना, त्यांच्या घरातलं जे राशन पाणी येतंय ना, त्यांची ते इकोसिस्टीम, त्यांचा सगळा आर्थिक व्यवहार, त्यांचे सगळे लागे बांधे जे आहेत ते बारामतीशी जुळलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आज जर का आम्ही ही जी श्रीमंती उपभोगतोय, आज जर का आम्ही जर का हे जीभ बाहेर काढून यांची हातभर जीभ बाहेर काढून आम्ही पायापासून तर बुळापासून जशी शेंड्यापर्यंत चाटली नाही ना, तर आमचे खायचे वांदे होतील. त्यांना काय देणं घेणं आहे धर्माचं, त्यांना काय देणं घेणं आहे, ते तर सुनता करून हिंडायला तयार आहेत, त्यांना फक्त पैसा पाहिजे. ही भडवेगिरी जी ची जी वृत्ती आहे ती आमच्या समाजामध्ये इतकी जास्त रुजलेली आहे की खुलेआम नक्षलवादाचं समर्थन, खुलेआम आतंकवादाचं समर्थन, खुलेआम लादेनसारख्या लोकांचं समर्थन सुद्धा आम्ही सहन करून घेतो, चालून घेतो आणि त्याच्या विरोधात भाष्य करणाऱ्यांना सांगितलं जातं, शहाणपणा शिकवला जातो, अरे तुम्ही तुमचं काम करा, आपल्याला काय करायचं, आपणच थोडी आहे ना. असं सांगणाऱ्यांना जाब विचारा की तुझ्या घरातल्या आया बहिणींपर्यंत यायची वाट बघतोयस का तू? आणि तुला करायचं नाही तर ज्याला करायचंय त्याच्या आडवा जाऊ नको. आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे की तुझे तीन चार बाप आहेत, त्याच्यातला एक बाप तुला पोचतोय, एक बाप तुझा खर्च भागवतोय, एक बाप तुला राजकारण शिकवतोय. आमचा एकच बाप आहे, आमचा एकच धर्म आहे आणि आमची एकच निष्ठा आहे. त्या धर्माशी एकनिष्ठ राहण्याचं काम आमचं आहे. लादेनकडे त्याची स्वतःची कारणं होती, तो जन्माने आतंकवादी नव्हता. असं करून तर तुम्ही प्रत्येक प्रकारच्या गुन्ह्याचं समर्थन करू शकता की त्याच्याकडे स्वतःची कारणं होती. उद्या चालून ह्या मॅडम बलात्काराचं सुद्धा समर्थन करतील की अरे तो बिचारा, त्याचं काय करायचं, तो तो तुंबलेला होता, बहुजनाचा पोरग होतं, ब्राह्मणांनी त्याला पोरगी भेटू दिली नाही म्हणून त्याने बलात्कार केला. उद्या चालून तुम्ही रक्तातल्या नात्यामध्ये सुद्धा संबंधांचा तुम्ही पुरस्कार करणार की अरे त्याला काय होतंय, पुरोगामित्वाच्या नावाखाली आता आपल्याला बुरसटलेले विचार सोडून द्यावे लागतील. आणि भविष्यात हे होणार, लक्षात घ्या, भविष्यात ह्या गोष्टी होणार, शंभर टक्के होणार आणि ह्याच लोकांकडून होणार. संस्कृतीचा संपूर्ण ऱ्हास करण्याचा ज्या पद्धतीने या लोकांनी ठेका घेतलेला आहे, ज्या पद्धतीने समाजाला संभ्रमित करण्याचा या लोकांनी ठेका घेतलेला आहे, खलप्रवृत्तींना म्हणजे कर्ण असो, दुर्योधन असो, रावण असो, या भारतामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक खलप्रवृत्तीचं उदात्तीकरण करून त्या खलप्रवृत्तीला म्हणजे कसाब असो किंवा मग अफजल गुरु असो किंवा मग आता Laden असो किंवा Aurangzeb असो, या खलप्रवृत्तींचं उदात्तीकरण करून तरुणांमध्ये संभ्रम निर्माण करून चुकीच्या गोष्टींकडे त्यांना वळवणे, त्यांच्याकडून चुकीची कामं करून घेणे, समाजामध्ये फुटीरवाद निर्माण करणे, समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे, जातीय दंगली भडकवणे आणि त्याच्या आधारे स्वतःची मतं मिळवणे आणि एका विशिष्ट समाजाचं लांगुल चालन करणे, याच्यावर यांचं राजकारण चाललेलं आहे. आणि हे आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या धर्मासाठी, स्वधर्मासाठी. स्वधर्म रक्षणाचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो अधिकार आपण बजावला पाहिजे. अशा पद्धतीने लादेनसारख्या वृत्तींचं समर्थन, त्याचं उदात्तीकरण करणं खूप याच्यापेक्षा गलिच्छ गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. आणि इतकं गंभीर statement, इतकं प्रचंड गंभीर, इतकं प्रचंड चुकीचं वक्तव्य त्या महिलेने केलेलं असताना सुद्धा केवळ Jitendra आव्हाड यांच्या पत्नी आहेत ह्या एका कारणासाठी, आणि Jitendra आव्हाडला तर खुली सूट दिलेली आहे मीडियाने सुद्धा, ते काहीही बोलू शकतो तो माणूस. म्हणजे आंबेडकरांचं चरि चित्र असलेलं पोस्टर त्या माणसाने फाडलं तरी सुद्धा त्याच्या विरोधात कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही की हे कृती जर का कुठल्या प्रो भाजप व्यक्तीकडून झाली असती तर त्याचे काय हाल झाले असते. हा दुटप्पीपणा जो आहे, ही हिपोक्रसी आहे, हे कुठेतरी थांबली पाहिजे. याच्यावर बोलून बोलून आम्ही थकलोय, पण आम्हाला कल्पना नाही की शिंदे साहेब सुद्धा किंवा फडणवीस साहेब सुद्धा अशा पद्धतीने Jitendra आव्हाड सारख्या लोकांना शह का देतात वारंवार वारंवार त्यांना का त्यांची पाठराखण केल्या जाते, याचं कारण आमच्या सारख्या लोकांना सुद्धा समजत नाही. गंभीर स्वरूपाचा गुन्हा तिथे दाखल व्हायला पाहिजे सगळ्याच लोकांवर, उपस्थितांवर, ऐकणाऱ्यांवर आणि बोलणाऱ्यावर सुद्धा. तसं न होता आता लोक ही गोष्ट सुद्धा चघळून चघळून चोथा करून विसरून जातील. बरं, काही लोक तर चघळायला सुद्धा तयार नाही आहेत, काही लोक तर याच्यावर भाष्य करायला सुद्धा तयार नाहीत. कुठेही कोणीही या प्रकरणावर शब्दही बोललेला मला दिसत नाही. हे प्रचंड गंभीर बाब आहे. भविष्य आपलं अंधकारात आहे. हिंदूंचा म्हणजे अशा पद्धतीने जर का चालत राहिलं ना, इतके जर का नॉन रिॲक्टिव्ह आणि निभळट जर का Hindu राहिलेत आणि अशा पद्धतीने प्रतिक्रिया देणं जर का हिंदूंनी बंद केलं ना, तर भविष्यात या हिंदूंचं काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.